मराठवाडा सध्या अतिवृष्टीच्या भीषण संकटाचा सामना करतोय. अनेक गावं पाण्याखाली गेल्यानं शेती, घरे आणि लोकांचं स्वप्न उद्ध्वस्त झाले. या संकटग्रस्त मराठवाड्याच्या बांधवांना मदत करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीनं कोल्हापूरकरांना पुढे येण्याचं आवाहन केलं. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आणि जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या पुढाकारानं पूरग्रस्तांसाठी मदत संकलनाचा संकल्प करण्यात आला. या उपक्रमाला कोल्हापुरातील विविध सामाजिक संस्था आणि नागरिकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळतोय. लवकरच मदत सामग्री पूरग्रस्त भागात पाठवली जाईल.
आता म्हणजे मराठवाड्यावरती जी पूर परिस्थिती आलेली आहे, उद्भवलेली आहे मराठवाड्यामध्ये, त्यावेळेला आपल्या पूरग्रस्त बांधवांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस गटनेते आमदार सतेज बंटी पाटील साहेबांनी एक कोल्हापूर जिल्हा कोल्हापूरकरांना एक आवाहन केलं होतं की आपल्याला मराठवाड्याला मदत करायची आणि आपण मदत करूयात म्हणून सगळ्यांनी कोल्हापूरकरांनी आपला दातृत्वाचा हात मोकळा करावा, एक हात मदतीचा द्यावा म्हणून त्यांनी आवाहन केलं होतं परवा दिवशी. आणि काल म्हणजे परवा दिवशी संध्याकाळी सांगितलं, पण काल सकाळपासूनच मदत द्यायला सुरुवात झालेली आहे. मदत मागताना आपण सुद्धा त्यांना मागताना जीवनावश्यक वस्तू ज्याच्यामध्ये साधारणपणे महिनाभर पुरेल किंवा पंधरा दिवस पुरतील असं आपलं जीवनावश्यक वस्तू, ज्याच्यामध्ये डाळी, तांदूळ, गहू म्हणजे पीठ, गव्हाचं, ज्वारीचं पीठ, त्यासोबतच मसाले, साबण, टूथपेस्ट किंवा औषधी अशा पद्धतीची स्वरूपाची मदत मागितलेली. त्या आवाहनाला प्रतिसाद देत साधारणपणे जिल्हाभरातनं आता म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातल्या जवळपास प्रत्येक तालुक्यातनं लोक येत आहेत, मदत पाठवत आहेत. ज्यांना येणं शक्य नाहीये ती लोक ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून म्हणजे सकाळपासून साधारणपणे तीन चार जणांनी म्हणजे पुण्यातून असेल किंवा औरंगाबादमधून असेल तर त्यांनी सुद्धा आपल्याला इथं मदत पाठवलेली आहे. त्यांनी ते Blinkit, Instamart, Jio Mart, D Mart यांच्या माध्यमातून ती मदत आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ऑनलाईन पेमेंट करून तिकडनं फक्त डिलिव्हरी कोल्हापूर काँग्रेस कमिटी केलेली आहे. आपल्याकडे आता जी मदत जमा होतीये ती जीवनावश्यक वस्तूंचं किट म्हणून जे एक आहे, ज्याच्यामध्ये पोहे, रवा, तांदूळ, डाळी, मसाले, तेल ह्या गोष्टी त्याच्यामध्ये प्रामुख्याने आहेत. आणि बाकीच्या गोष्टी मग साबण, मेडिसिन्स किंवा सॅनिटरी पॅड्सचं पण किट आलेले आहेत, या गोष्टी आहेत. काही कपडे आलेले आहेत, कपड्यांचे सुद्धा दिले आहेत. परत काही जणांनी वह्या आणि पेन हे हे सुद्धा साहित्य आपल्याला दिलेलं आहे आता इथे.
मराठवाड्यामध्ये जो पावसामुळे नुकसान झालेलं आहे, तेथील बऱ्याचपैकी लोकांचं नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे. यामुळे कोल्हापूरचे आमदार बंटी पाटील साहेब यांनी एक आवाहन केलं होतं कोल्हापूरच्या जनतेला की चलो कोल्हापूर, चलो सोलापूर या पद्धतीनं मराठवाड्याकडे जी मदत जमा व्हायला लागलेली आहे आता काँग्रेस कमिटीमध्ये, ही मदत कालपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत जमा होणार आहे. एकोणतीस तारखेला कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीतून ती मराठवाड्याकडे रवाना होईल. बंटी साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आ कालपासून आजपर्यंत आत्ता या वेळेपर्यंत बऱ्यापैकी लोकांनी मदतीचं ओघ सुरू झालेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.